नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिवर्तन सरळ सेवा या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत होतो. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगताना मला आनंद होईल की मागच्या काही दिवसापूर्वी ज्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं होतं की महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे आणि महाराष्ट्र सरकार येणाऱ्या कालखंडामध्ये 75,000 पदांची भरती मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहे, त्याला आता वेगाने सुरुवात झाली असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचाच एक भाग म्हणून धर्मदाय आयुक्त कार्यालयाच्या संदर्भानं जी काही रिक्त पदं शासनाकडे होती त्या सगळ्या रिक्त पदांच्या संदर्भानं आज जाहिरात आलेली आहे आणि त्यामध्ये विविध पदं आहे. त्यामध्ये विशेष रूपानं एक पद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, ते म्हणजे या ठिकाणी क्लास 2 म्हणजे गट ब अराजपत्रित आणि गट क ची पदं यामध्ये आहे. त्यामध्ये गट ब चं एक निरीक्षकाचं पद आहे, ज्यासाठी कोणतीही पदवी असणारा उमेदवार त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या भागामध्ये आपण टप्प्याटप्प्यामध्ये ही आयुक्तालयाची जी कार्यालयाची जी जाहिरात आहे त्यामध्ये कोणकोणते पद आहे आणि कोणता उमेदवार त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो, कधीपासून फॉर्म याचे चालू झालेले आहे, या सगळ्या बाबी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलीकडच्या कालखंडामध्ये होऊ घातलेल्या सगळ्या परीक्षा या TCS आणि IBPS च्याच परीक्षेच्या माध्यमातून होत आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. जरी तो 18 जुलै 2024 चा शासन निर्णय असला की सरळ सेवेच्या परीक्षा MPSC च्या माध्यमातून होणार आहे, परंतु त्या पद्धतीची कार्यवाही अजून प्रशासकीय लेवलवर चालू झाली नसल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सध्या होणारी पदभरती जी आहे ती सगळी याच परीक्षेच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसते ते म्हणजे धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं जे कार्यालय आहे त्यामध्ये गट ब अराजपत्रित आणि गट क ची अशा पद्धतीची पदं आहे, ज्यामध्ये नंबर 1 तुम्हाला दिसते विधी सहाय्यक, बरोबर आहे, याचे 3 पदं आहे. त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी 2 पदं, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी 22 पदं आणि निरीक्षक, अर्थातच हे जे पद आहे निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक हे दोनही पदांसाठी एनी ग्रॅज्युएशन, त्यातल्या त्यात हे जर आपण बघितलं निरीक्षक हे जे पद आहे ते अतिशय चांगलं पद आहे आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरा, त्या सगळ्या संदर्भानं अभ्यास करा. आता याचा अभ्यासक्रम आणि फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ते देखील मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. 11 तारीख म्हणजे आजपासून 11 सप्टेंबर पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. लास्ट तारीख 3/10/2025 म्हणजे 3 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येतात, परंतु लवकरात लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. आणि या सगळ्या संदर्भाने इथे सांगितलेलं आहे ऑनलाईन परीक्षेचा दिनांक आणि प्रवेश अर्ज कधी होणार आहे, तर साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये ही परीक्षा होऊ शकते. मी तुम्हाला या आधी सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून येऊन तुम्हाला अलर्ट केलेलं होतं की येणाऱ्या कालखंडातल्या परीक्षा ह्या अतिशय कमी कालखंडामध्ये होणार आहे आणि लवकर निकाल लागणार आहे. त्यामुळे ज्यांचं एनी ग्रॅज्युएशन आहे म्हणजे तुमचं कॉमर्स असू द्या, तुम्ही BA असू द्या, तुम्ही BMS असू द्या, MBBS असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, ॲग्रिकल्चर असू द्या, तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या.
आणि तात्काळ इथे या ठिकाणी फॉर्म भरा आणि अभ्यासाला लागा. आता या सगळ्या परीक्षेच्या संदर्भामध्ये इथे फीजचं दिलं, कॅटेगरीच्या वर्गांसाठी 900 आणि ओपनसाठी 1000 रुपये, बरोबर आहे. आता या ठिकाणी या सगळ्या पदांच्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर एक गोष्ट तुम्हाला लक्षात येते, ते म्हणजे हे जे पद आहे, ज्या पदाच्या संदर्भाने विशेष रूपाने मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो आहे, ते पद आहे या ठिकाणी निरीक्षकाच्या संदर्भातलं. याचं वेतन जर आपण पाहिलं तर S13 अशा पद्धतीचं वेतन आहे. अतिशय चांगलं, म्हणजे सरळ सेवेच्या परीक्षेमधलं एक चांगलं पद आपल्याला या जाहिरातीच्या निमित्तानं लाभलेलं आहे. ज्यांना ज्यांना अभ्यास करायचा आहे आणि ज्यांचं टार्गेट आहे की एखादं पद मिळावं, त्यांना निश्चितपणे या रूपानं चांगलं पद मिळू शकते असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि या ठिकाणी निरीक्षकाच्या बाबतीमध्ये 121 पदं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. यासाठी दिलेली शैक्षणिक अर्हता बघा, उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता या ठिकाणी पूर्ण केलेली असावी. म्हणजेच कोणतीही डिग्रीवाला व्यक्ती या ठिकाणी काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसते वरिष्ठ लिपिकाचं पद, ज्याची पदसंख्या ही 31 आहे. इथे देखील तुम्हाला पदवी आणि सोबतच इंग्रजी टायपिंग किंवा मराठी टायपिंग या ठिकाणी पाहिजे, म्हणजे इंग्रजी 40 किंवा मराठी 30 सोबतच तुमची पदवी लागते, परंतु निरीक्षकाला टायपिंगची अट नाही आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या सगळ्या संदर्भाने सांगायचं म्हटल्यास या परीक्षेचा सिलेबस वगैरे काही या जाहिरातीमध्ये त्यांनी दिलेला आहे का ते आपण या ठिकाणी पाहू. बघा, ही परीक्षा आपली ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, लक्षात घ्या. वयोमर्यादेच्या बाबतीमध्ये देखील सेम आहे, म्हणजे कॅटेगरीसाठी 43 वर्षापर्यंत आपल्याला फॉर्म भरता येतात आणि ओपनच्या वर्गांसाठी या ठिकाणी 38 वर्षापर्यंत फॉर्म भरता येते, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आपण जर पाहिलं तर तुम्हाला दिसते पुढच्या टप्प्यामध्ये यांनी काही आपल्याला सिलेबस वगैरे दिलेला आहे का परीक्षेच्या सगळ्या संदर्भानं, ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आपल्याला या परीक्षेसाठी या ज्या पदासाठी आपण फॉर्म भरतो आहे त्या सगळ्या संदर्भानं आपल्याला कोणकोणते घटक, कोणकोणते विषय अभ्यासावे लागणार आहे ते सगळं आपण या ठिकाणी पाहण्याचा निश्चितपणे प्रयत्न करूया. आता तुम्हाला जो पॅटर्न दिसतो हा सगळा पॅटर्न जो आहे तो IBPS नी घेतलेला पॅटर्न आहे, म्हणजे ही परीक्षा सुद्धा IBPS conduct करणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि IBPS ही परीक्षा कंडक्ट करत असल्यामुळे IBPS चा पॅटर्न त्या संदर्भामध्ये देखील मी यापूर्वी तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं की TCS च्या परीक्षेचं फॉर्मेट आणि प्रश्नपत्रिकेचा दर्जा, प्रश्नांची क्वालिटी कशा पद्धतीची असते आणि IBPS ने घेतलेल्या सगळ्या परीक्षेच्या संदर्भामध्ये प्रश्नपत्रिकेचा दर्जा आणि प्रश्नांची डिमांड अर्थातच प्रश्नांचं स्वरूप कशा पद्धतीचं असते हे देखील मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही त्या सगळ्या संदर्भानं तो व्हिडिओ डिटेलमध्ये तुम्ही अभ्यासू शकता आणि पाहू शकता, ज्यातून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे निश्चितपणे क्लिअर होईल, ही गोष्ट लक्षात घ्या. आता या सगळ्या परीक्षेच्या अँगलनं आपण जर पाहिलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल की ते म्हणजे या परीक्षेमध्ये आपल्याला मराठी 25 प्रश्न, गणित आणि बुद्धिमत्ता 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25 प्रश्न आणि इंग्रजी 25 प्रश्न, ज्यामध्ये व्याकरण आणि शब्दसंग्रह सोबतच उतारांचा देखील समावेश असेल, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि परीक्षा IBPS घेत असल्यामुळे या IBPSच्या परीक्षांमध्ये गणित बुद्धिमत्तेचं जे हार्डनेस आहे ते थोडं टफ असते, सोबतच इंग्रजीमध्ये व्होकॅब्युलरीवर भर असतो आणि पॅराजंबल या ठिकाणी नसतात. TCS मध्ये जनरली पॅराजंबल आपल्याला पाहायला मिळतात आणि यामध्ये कुठेतरी क्लोज टेस्ट आपल्याला पाहायला मिळते, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या IBPS ने घेतलेले पेपर आपल्याला पाहायला मिळत नाही. याचं कारण असं, IBPS आपल्याला रिस्पॉन्स शीट देत नाही. IBPS काय देत नाही? रिस्पॉन्स शीट देत नाही. TCS ज्या ज्या परीक्षा कंडक्ट करते त्या सगळ्या संदर्भानं उमेदवाराने कोणत्या प्रश्नाचं उत्तर काय टिक केलं आणि अपेक्षित अर्थातच बरोबर उत्तर काय होतं या संदर्भानं काय करत असते, निश्चितपणे रिस्पॉन्स शीट देत असते. त्यामुळे त्यानुसार आपल्याला झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करता येतो. परंतु IBPS चे आतापर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी परीक्षेनंतर आपल्या ऑफिशियल नंबरवर ते प्रश्न विद्यार्थी मित्र पाठवत असतात. त्या सगळ्या संदर्भानं आपण जे विश्लेषण केलं त्यानुसार मी हे तुम्हाला सगळं सांगतोय. मराठी अगदी सोपे प्रश्न या ठिकाणी विचारतात. इंग्रजीच्या बाबतीमध्ये व्होकॅब्युलरीवर भर देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा आणि गणित बुद्धिमत्ता खूप चांगल्या पद्धतीनं करा. त्या सगळ्या संदर्भानं काही मॅरेथॉन सेशन या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं देखील मी फ्रीमध्ये तुमच्यासाठी घेऊन येणार आहो युट्यूबच्या माध्यमातून, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जीकेचा अभ्यास करत असताना, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र हे करत असताना काही जे कायदे आहेत, जसं की माहितीचा अधिकार अधिनियम आहे, लोकसेवा हक्क अधिनियम आहे, हा आपल्याला तोंडपाठच पाहिजे. त्याची PDF सुद्धा, त्याचे जे PDF notes आहे ते आपल्या सरळ सेवा परिवर्तन सरळ सेवा या टेलिग्राम चॅनलवर सर्वांसाठी फ्रीमध्ये टाकलेले आहे, त्याचाही तुम्ही लाभ घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे IBPS current अफेअर्सच्या संदर्भानं भरपूर सारे प्रश्न विचारते, म्हणजे 6-7 प्रश्न, कधी कधी 8 प्रश्न, कधी कधी 15 प्रश्न. आणि काही बाबतीमध्ये आपण जर पाहिलं, मागच्या वर्षी जो 2023 मध्ये अर्थसांख्यिकीचा जो पेपर झाला त्यामध्ये भरपूर सारे प्रश्न हे करंट अफेअर्सवर विचारले आणि अलीकडच्या कालखंडातल्या करंट अफेअर्सवर IBPS चा भर असतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्या सगळ्या संदर्भानं सांगायचं झाल्यास करंट अफेअर्सचा सुद्धा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास या सामान्य ज्ञानाच्या सेशनमध्ये करणं अपेक्षित आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आजपासून म्हणजेच 11 सप्टेंबर पासून 3 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला परीक्षाला फॉर्म भरता येते. परीक्षा IBPS घेणार आहे. आणि पुन्हा सांगतो, कोणतीही पदवी असू द्या, तुम्हाला या ठिकाणी S13 नावाची जी स्केल आहे, म्हणजे निरीक्षकाचं जे पद आहे, अतिशय चांगलं पद आहे आणि हे पद आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी मिळवता येते. तुमच्या या परीक्षेसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या कालखंडामध्ये अजून भरपूर साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती येणार आहे, त्यामुळे तुम्ही आता जर अभ्यासाला लागला नसाल तर निश्चितपणे अभ्यासाला लागणं अपेक्षित आहे. त्या सगळ्या अभ्यासाच्या टप्प्यावर मी आणि माझी संपूर्ण सरळ सेवा परिवर्तन टीम तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर अभ्यासामध्ये सहकार्य आणि मदत करणार आहे. एवढंच मी या ठिकाणी या जाहिरातीच्या निमित्तानं सांगतो. अजून तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला कमेंटच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करा आणि निश्चितपणे व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करून एक पुण्याचं काम करा. आजच्या या भागामध्ये इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लगेच भेटू दुसऱ्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.